नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मराठा क्रांती चौक या ठिकाणी आहोत. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे अपक्ष उमेदवार किशोर भेगडे सध्या अ, प्रचार करत आहेत आणि उमेदवारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. या संबंधात जो काही व्हिडिओ होतो आपण लवकर जाणून घेणार आहोत.
की जय. तो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे, वदकवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ शील देऊ.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या परिसरात आहोत. एका उमेदवाराची या ठिकाणी रॅली चालू आहे. नक्की कोणाची रॅली आहे आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय ओळख सांगाल आपली?
दीक्षा आकाश मोरे, मी तळेगाव दाभाडेमध्ये राहते.
बरं, आता या ठिकाणी जी रॅली चालू आहे नक्की कोणाची आहे, काय सांगाल?
ही अ, ल- रॅली किशोर भेगडे सरची चालू आहे.
बरं बरं त्यांच्याबद्दल काय माहिती सांगाल आपण?
त्यांनी म्हणजे महिलांचा पाण्याचे अ, पाण्याचं म्हणजे अ, हे म- पाण्याचा उद्देश मांडलेला आहे त्यांनी आणि आपला तळेगाव दाभाडे परिसर स्वच्छ ठेवण्याचं म्हणजे अ, कार्य त्यांनी करता येते.
बरं. त्यांनी बरं, आपण अ, कोणाकडून जास्त पुढाकार घेणार की बाबा हे मत अ, उमेदवार चांगला आहे, काय सांगाल आपण?
किशोर भेगडे सरांनाच.
ओके.